हो, नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि चला आता ना इथे 3 वाजलेले आहेत. मी आणि नम्रता आम्ही दोघी मिळून आता चाललेलो आहोत ताईकडे, कारण खूप स्पेशल असा दिवस आहे आजचा. तुम्हाला तिथे पुढे गेल्यानंतर कळेलच, तर शेवटपर्यंत ब्लॉग पहा, स्किप करू नका. आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला आम्ही थोड्या वस्तू पण घेतलेल्या आहेत. So let's go.
तर आता निघालेली होती तेव्हा ताईने मला सांगितलेलं पण की येताना थोड्या वस्तू घेऊन ये. तर तिने ज्या ज्या वस्तू सांगितलेल्या त्या निघण्याच्या आधीच मी सगळ्या घेत होती. तर इथे ना क्लासची मुलं माझी आलेली, पण आज मी काय क्लासला जाणार नव्हती, तर मी आणि नम्रता जातोय आणि दर्शन आज क्लास हँडल करणार होता.
चला आता आम्ही निघालो ना, आणि इथे माझी क्लासची मुलं सगळी मला इथे भेटली आणि त्यांना सगळ्यांना सांगितलं मी जाते बाहेर. काल पण असं मी सांगितलेलंच आहे त्यांना सगळं. तर दर्शन क्लास अटेंड करणार आणि नंतर मग तो संध्याकाळी येणार आहे. सो मुंबईच्या अशा रखरखत्या उन्हातून ना आरे कॉलनीमधून जेव्हा रिक्षा निघते तेव्हा एवढं समाधान वाटतं ना असं. आता अक्षरशः माझे पाय असे गरम वाटत होते उन्हामुळे. इथे आता एवढंच की छान हवा पण आहे, झाडं आहेत, हिरवळ आहे, छान वाटतंय जाताना. ते घाई घाई करत आम्ही आलो. आता लिफ्टसाठी उभे आहोत. काही केलं नाही आहे, हेअर कलर करायचा होता, सगळं करायचं होतं, पण कालपासून एवढी घाई घाई घाई, रात्री 12पर्यंत बसून ब्लाऊज शिवला, तेव्हा जाऊन झाला. सकाळी हातशिलाई केला, अजून हुक लावायचे आहेत, म्हणजे एवढं काम ना. नमाज पण साडी नेसणार आहे. येस.
क्योंकि सास भी कभी बहू थी.
हां काय हुबळी, हुबळीवाले. आत्ता मी पण आले, म्हटलं कुठे आमचे पाहुणे? नमा पण आहे. येस. हवा भरतच गेली, एवढा आनंद झाला आम्ही आलेला की ती हवाच भरत जाते. आणि ही माझी नणंद सारिका आणि मामा माझे झोपलेत. तर आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा ऑलरेडी माझी नणंद पण आलेली होती आणि माझी गावची जाव आलेली, कल्याणची आमची रेश्मा आलेली. तर सगळ्यांची तयारी चालूच होती. तर आता आल्या आल्यानं नम्रतासुद्धा इथे मदतीला उभी आहे, कारण इथे त्यांनी जे फ्लावर्स वगैरे आहेत ना त्यांचं डेकोरेशन करायला घेतलेलं आहे. आणि सगळे आपापल्या परीने म्हणजे आयडियाज देत होते की कोणाला कसं आवडतं आहे कसं, मग त्याच्यातून मग एक फायनल होत होता आणि आम्ही तशाच प्रकारे सगळं ना इथे डेकोरेशन करतो आहे.
सो छान असं ना हे पाण्याचं ते आहे, त्याला काय म्हणतात एवढं मला आठवत नाही आहे, पण एवढं सुंदर होतं ना.
का?
त्याच्यामध्ये मग मध्ये दिव्याचं ठेवलं आणि साईडने पूर्ण फुलं लावली, गुलाबाची फुलं घातली, मस्त सुंदरच वाटलं. आणि इथे ना ॲक्च्युली मी नम्रता आणि सारिकाचा फोटो काढत होती, पण इथे व्हिडिओ शूट चालू होता, मला कळलंच नाही. आणि हे ना हे फुलं गोंड्याची पाहून मला अगदी ना बारीक अशी आपण बुंदी आणतो ना त्याची आठवण आली, अगदी मस्तच वाटत होते, एकदम डार्क कलरचे. तर इथे पाहताय की सगळे ना घरातले बाहेर बसलेत आपले आणि डिझाईन वगैरे काढून घेतलेली आणि त्याच्यावरती होईल त्या प्रकारे मस्त एकदम सगळेजण आपापल्या परीने एकदम छान असं वर्क करत होते.
तर चला आता इथे आमचं मस्त डेकोरेशन चालू आहे, कारण की आज खूप छान असं स्वागत होणार आहे आमच्या सुमितला. आम्ही मुलगी बघितली आहे आणि आज ते येणार आहेत आणि इथे छान कार्यक्रम आहे. उद्याचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे, ते तुम्ही नक्की पहा. आणि इथे पहा सगळेजण अगदी मनापासून कशी सजावट करतायत. आपल्या घरी एखादं कोण नवीन येणार असेल तर त्याच्या स्वागतासाठी आपण किती धडपडतो, खूप छान वाटतं. आणि इतक्या वर्षानंतर म्हणजे आमचं जनरेशन नंतर आमचं सेकंड जनरेशन, तर पहिलंच लग्न आता घरात येणार आणि पहिली मुलगी म्हणजे पहिली सून आमच्या घरात येणार, तर त्याचा एक आनंदच वेगळा आहे. सो आता थोड्या वेळात ती लोकं पण इथे येतील, मग त्यासाठी ना स्वागत करायचं आहे. तर मी आल्यानंतर तुम्हाला दाखवेन. खूप छान आणि गोड अशी मुलगी आहे आमच्या सुमितला पाहिलेली आणि उद्याच त्याचा साखरपुडासुद्धा आम्ही करणार आहोत, तर ते सुद्धा मी शेअर करेन, तुम्ही नक्की पहा. हे पहा. आणि इथे पहा आमच्या सुरेखा अक्का स्वयंपाकाची तयारी करतायत, छोले बनवतायत. शिजून झाले,
ग्रेव्ही भात.
अरे वा, ग्रेव्ही पण करून ठेवली आहे, छान. हा, नवीन नवरी येणार आहे घरी, तर तिच्यासाठी स्पेशल छोले बनवले, बनवतायत अजून चालू आहे. बाकीचे बाहेर बिझी आहेत तर या इथे बिझी आहेत, असं सगळ्यांचं काय ना काही कॉन्ट्रीब्युशन चालूच आहे. हाताला काहीतरी लागलंय काय? चला. तर चला इथे पहा सगळेजण एक्साइटेड आहेत, कारण आता आलेले आहेत आणि थोड्याच वेळात ना ती लोक येतील वर. सगळ्यांचं एक्साइटमेंट बघा.
मी उभं पडताय.
चला.
ते राखीच ना आता ते साईडने हार आहे.
कॅन्डल आहे, कॅन्डल बाहेर टाकायचे ते.
ते बिजाडी का ना गाली सोड रेश्मा.
तर होणाऱ्या सुनेसाठी ताईने इथे सुंदर असं घड्याळ घेतलेलं आहे. तर आज तिचं स्वागत केल्यानंतर तिला हे घड्याळ गिफ्ट द्यायचं आहे. आणि होणारी सून आपल्या घरी येणार आहे आणि पहिला तिचा म्हणजे पहिली एंट्रीच आहे तिची. तर सगळ्यांचे कॅमेराज जे आहे ना असे ऑन आहेत. तिच्या आल्याबरोबर फर्स्ट फोकस करायचा आहे की तिचे काय एक्साइटमेंट आणि तिच्या चेहऱ्यावरती काय हावभाव असतील.
आओ आओ, गो, कमॉन, फोडा. दे इकडे दे. नाही नाही.
प्राजक्ता थोडी गेले दोन आता. फायनली खूप छान आणि मस्त असा स्वागत झालेलं आहे आरतीचं. तर मुलीचं नाव आरती आहे, आमच्या सुमितचं तुम्हाला नाव माहीतच आहे आधीपासून. सो खूप छान आणि मस्त झालं कार्यक्रम.
आणि आता सगळी मुलं घेरून उभी आहेत, दोघांना सुद्धा हवे तेवढे गप्पा करतायत, कारण पहिली वहिनी आहे घरातली म्हटल्यानंतर सगळ्यांचा आनंद असा खूप एकदम पहिला आनंद असा खूप छान असा असतो एक्सपिरियन्स, तसं आहे मुलांचं. मला सुद्धा शब्द सुचत नाही आहेत बोलायला. सो आता थोड्या वेळात ना जेवण वगैरे होईल. आणि डेकोरेशन तर सगळं एवढं आवडलं आरतीला, खुश झाली ती पण, केवढं माझं ग्रँड welcome केलं सगळ्यांनी.
सगळ्यांनी एवढी मजा केली ना आणि खरंच असं वाटत पण नव्हतं की आरती आज पहिल्यांदा घरी आलेली आहे. ती सुद्धा सगळ्यांमध्ये अगदी मिक्स झालेली.
सो चला, 12 वाजलेले आहेत एक्झॅक्ट आणि आत्ता जस्ट पाहुणे मंडळी गेलेले आहेत आणि आता आम्ही जेवण घेतो, बाकीच्यांचं झालं आहे. सो आमच्या किशोरने खूप मदत केली आहे सगळ्यांना वाढायला.
ये जेवायला.
हे बघा किती एकदम बरोबर 12 वाजलेत आणि सगळे जेवायला बसले.
रात्री 12 वाजले. रविवारचं, उद्याचं आणि आजचं मग काल उद्याचं आणि आजचं.
हो, कारण आत्ता जस्ट सगळे पाहुणे मंडळी गेली आणि त्यानंतर आम्ही आता बसतोय. आनंद एवढा आहे ना, पोट तर भरलेलंच आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे पुन्हा, तर उद्याचा ब्लॉग मी सकाळी शूट करेन, तुम्ही नक्की पहा. तर चला आता मग ब्लॉगचा मी शेवट इथेच करते. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.